विविध हिंदू संघटनाच्या वतीने नांदेड शहरात मतदान जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले. नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या व लोकसभा पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांनी 100% मतदान करून देशाचे जागरूक नागरिक व्हावे यासाठी विविध हिंदू संघटनाच्या वतीने जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ही रॅली सराफा, जुना मोंढा, महावीर चौक, हनुमान पेठ मार्गे मुथा चौक या ठिकाणापर्यंत काढण्यात आली.
बोलो बोलो भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. अरे.
नांदेड जिल्ह्यामध्ये मतदान 100% कसे व्हावे यासाठी कलेक्टर साहेबांनी आवाहन केलेलं आहे आणि तसंच विश्व हिंदू परिषद व सर्व हिंदुत्ववादी संघटनेने जे आवाहन केलेलं आहे त्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्यामध्ये प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रत्येकाला 100% मतदान कसे करता येईल यासाठी प्रोत्साहित करून सर्व समाज बांधवाला घेऊन 100% हिंदूंचं मतदान करावं ही माझी विश्व हिंदू परिषद व सर्व संघटनातर्फे मी आपल्याला आवाहन करतो आणि विनंती करतो की 100% मतदान हे जे संकल्पना आहे ती पूर्ण करावी आणि हिंदूंनी दाखवून द्यावे की आम्ही पण 100% मतदान करू शकतो. धन्यवाद.
जय श्रीराम. आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मारवाडी युवा मंच, विप्र फाउंडेशन, माहेश्वरी युवा संघटन, गीता परिवार, मातृशक्ती महिला संघटन तसेच भटके विमुक्त समाज नांदेड जिल्हा यांच्यातर्फे आज सराफा जुना चौक ते आता SP office तिरंगा चौकपर्यंत ही हिंदू मतदार जागृती यात्रा काढण्यात आलेली आहे आणि यामध्ये चांगला सहभाग भेटलेला आहे आणि 100% हिंदूंनी मतदान करावं यासाठी ही यात्रा निघालेली आहे आणि प्रत्येक दुकान, घर या जे काही रस्त्यामध्ये आपला लागलेला आहे त्याला आपण पत्रक वाटलेलं आहे. 100% हिंदूंना मतदान करावं, जागृत व्हावं. आपल्याला माहीत आहे की दरवर्षी हिंदूंची जी मतदान टक्केवारी आहे ती कमी असते. त्यासाठी यावेळेस विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व अन्य समाज आणि संघटनातर्फे ही यात्रा काढून हिंदूंना एक असं आव्हान, विनंती केलेली आहे की सर्वांनी जागृत व्हावं आणि 20 नोव्हेंबर रोजी आपण 100% वोटिंग करावी.
जय श्रीराम. नांदेड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम हिंदू बांधवांना मी जाहीर आवाहन करतो की यावर्षी आपण जास्तीत जास्त संख्येनं आपण मतदान करायचं आहे, 100% मतदान करायचं आहे आणि देश, देव, धर्म जे ज्याचं हिंदुत्वाचं सरकार आहे अशा सरकारला आपण मतदान करायचं आहे असं मी सर्व हिंदू बांधवांना आवाहन करतो. आणि आपण 100% आळस न करता आपण घराच्या बाहेर पडायचं आहे आणि आपल्या मोठमोठ्या रांगा लावून 100% मतदान आपण करायचं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.